नमस्कार मंडळी, आज आपण ठाकुर्ली स्टेशन ईस्टला पूर्वेला आलो आहोत. हे ठाकुर्ली स्टेशनपासून दोन मिनटाच्या अंतरावरती हा रोड जाणार आहे. हा एक रोड जातो कल्याण पत्रीपुलाला आणि हा दुसरा रोड जातो कल्याण चिंधी मार्केट किंवा सूचक नाका ह्या एरिया हा जातो. इथून इथून बाहेर पडल्यावरती आपल्याला ठाकुर्ली स्टेशनच आहे, दोन मिनटाच्या अंतरावरती आहे ते. आता हा एरिया जवळजवळ डेव्हलप होण्याच्या मार्गामध्ये आहे. साईडला आपण बघू शकता या मोठ्या मोठ्या बिल्डिंग झालेल्या आहेत आणि हा आता हा एरिया पण लवकरात लवकर डेव्हलप होईल हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आपण इकडे सरळ गेलो की चोलेगावला चाललो, लेफ्ट मारलं की चोलेगावला चाललो आहे. हा सर्व चोलेगावचा एरिया आहे. हा मंगेशी पार्क किंवा महालक्ष्मी आशिष हा सर्व बिल्डिंग आहेत, आपण इथून बघू शकता. चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला एरिया आहे ठाकुर्ली ईस्ट. इथे स्टेशनला जाणारे लोक बाईक वगैरे पार्क करतात. सर्व स्टेशनपासून एक दोन चार मिनटाच्या अंतरावरतीच हा एरिया आहे. आतून आतून जर गेलात तुम्ही चाळीमधून दोन चार मिनटामध्येच तुम्ही स्टेशनला पोहोचू शकता. तर काल दिवसभर पाऊस होता म्हणून गर्दी कमी होती. आज थोडा पाऊस कमी असल्यामुळे लोक सर्व बाहेर फिरायला निघालेले आहेत. बाहेर आज संडे असल्यामुळं चिकनसाठी लोक बरेचसे आलेले आहेत. हा पूर्ण एरिया हा सूचक नाका कल्याण सूचक नाक्याला जातो हा रोड, त्याच्यावर पूर्ण डेव्हलप झालेला एरिया आहे. पहिले इकडे सर्व ठाकुर्ली पूर्वेला सर्व शेती होती एक दहा पंधरा वर्षापूर्वी, पण आता एवढी इकडे बिल्डिंग झालेल्या आहेत, कॉम्प्लेक्स मोठे मोठे कॉम्प्लेक्स झालेले आहेत. आणि बस पण आहे इकडे यायला जायला. ही कल्याण Dombivliवरून सरळ कल्याणला जाते.
तर बंधूंनो, ही व्हिडिओ व्हिडिओ कशी आपल्याला वाटते त्याबद्दल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका प्लीज. आपल्या कमेंट्स भरपूर महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.